नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता इकडं आपल्याकडं जिंदल कंपनीचं जे आपण कांद्याचं बी आणलेलं आहे, तर हे कशी याची लागवड वगैरे करायची, काय करायची, तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर काय करा, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
बोलले जात नाही पहा.
चला, आपण धुड्डा वगैरे अगोदर टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडं आऊत पण चालू आहे. तर बघू शकता मंडळी, आता आपण बारीक बारीक जे तण होतं ते आपल्या डवऱ्याच्या मदतीने काढून घेतलं. आता आपल्याला याच्यामध्ये चोप टाकायची आणि परत एकदा डवरं फिरवायचं, म्हणजे जेणेकरून आपली चोप एकदम व्यवस्थित खालीवरी होईल. तर चला दाखवतो ते पण तुम्हाला कसं करायचं. तर मित्रांनो, आपण टोपल्यामध्ये चोप काढून घेऊ एकदा. चोप तुम्हाला दाखवतो मी कसं काय आहे कसं काय नाही. हे पहा, जवळून दाखव. हे पहा, एकदम चांगलं बी आहे चोपाचं. हे पहा, पाहू शकता. तर कशा प्रकारे टाकायचे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. आपण ऑलरेडी अगोदर दोन पुढे टाकलेले आहेत आणि परत दोन पुढे टाकायलो.
अरे घरी तिकडे नाही आलं.
हां,
घरी तिकडे आलं होतं दाखवायला तो.
हे पहा, अर्धा ठेवतो का पुढं?
अर्धा किलो.
बदला केवढा लय काय करायचं अर्धा एवढा बदला.
तू माझं काम कर. जरा तिकडे इकडे.
तर चला मंडळी, आता चोप कशी टाकायची तुम्हाला मी दाखवतो. आता मित्रांनो, बाबा चोप टाकत आहेत, कारण की आपल्याला चोप टाकायचा अंदाज माहीत नसतो, त्याच्यामुळे ते चोप टाकत आहेत. अशी शिपायची चोप बघू शकता पहा, अशा प्रकारे मुठीमध्ये घ्यायची आणि पूर्ण जेवढं जेवढं आपण रान टाकायचं आहे तेवढ्या रानामध्ये शिपून टाकायची.